श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे एकोणावीस ऑगस्ट, तिसरा श्रावणी सोमवार आलेला आहे. नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन सण सुद्धा आलेला आहे. बघा, उद्या शिवशंकरांबरोबर माता गौरीची, आपण तर दर सोमवारी माता गौरीची पण सेवा करतो, पण उद्या विशेष पौर्णिमा आलेली आहे आणि पौर्णिमेला आपण माता लक्ष्मीची, आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, अगदी आठवणीने करतो. मग उद्या शिवशंकरांबरोबर माता गौरीची सुद्धा आपल्याकडून सेवा होणार आहे. किती छान दिवस आहे, पवित्र दिवस आहे. श्रावणातील प्रत्येक दिवसच हा पवित्र असतो, महादेवांच्या सेवेसाठीचाच असतो, स्वामींच्या सेवेसाठी असतो, आपल्या माता गौरीच्या म्हणजेच कुलदेवीच्या सेवेसाठीचाच हा म महिना असतो. जेवढी सेवा जमेल तेवढी करून घ्या, प्रत्येक कामात यशस्वी व्हाल. उद्या तिसरा श्रावणी सोमवार आलेला आहे. सर्वांनी महादेवांच्या मंदिरातून ही एक वस्तू घरी आणायची आहे. आपण काही वेळा खूप कष्ट घेतो पण साथ मिळत नाही, कष्टाला फळ मिळत नाही. अगदी नव्याण्णव टक्के कामं होतात पण काय होतं, एक टक्का राहून जाता आणि सगळी कामं बिघडून जातात. मग जर आपल्याला दैवी दवी दैवी चमत्काराची आपल्याला गरज असते तेव्हा नशिबाची साथ मिळाली तर सर्व कामात यश मिळतं आपल्याला. सर्व आपण कष्ट तर श्वा शेवटच्या श्वासापर्यंत आपण कष्ट करणारच आहोत. श कष्टाला पर्याय नसतो असं म्हटलेलंच आहे. कष्ट तर करणारच आहोत, पण काही वेळा काय होतं ना, आपण कष्ट घेतो, खूप प्रयत्न करतो, दिवस रात्र प्रयत्न करतो, पण त्या कष्टाला काही फळ मिळत नाही. मग अशा वेळी आपल्या स्वामींची, आपल्या शिवशंकरांची जर साथ मिळाली तर मग मात्र आपल्याला या जगात यशस्वी होण्यास होण्यापासून कोणीही आपल्याला म्हणजे अडथळे येत असतील ते सुद्धा दूर होतात, कोणीही अडवू शकत नाही. आपण यशस्वी होणार म्हणजे होणार. मग सर्व कामातून अडचणी दूर करण्यासाठी उद्या आपल्याला आणि आपल्याला नशिबाची साथ मिळवून घेण्यासाठी उद्या आपल्याला शिवशंकरांच्या मंदिरातून तिसरा श्रावणी सोमवारी मंदिरातून आपल्याला ही एक वस्तू घेऊन यायची आहे घरी. तर कोणती वस्तू आपल्याला शिवमंदिरातून उद्या घरी घेऊन यायची आहे जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल फक्त माझं नाही आपल्या सर्वांचं आहे. कमेंटमध्ये जरूर लिहा ओम नमः शिवाय, ही पण एक सेवाच आहे. सर्वांनी ओम नमः शिवाय कमेंटमध्ये जरूर लिहा. तर उद्या तिसरा श्रावणी सोमवार आलेला आहे. सर्वांनी आपल्याला उद्या भद्राकाळ वगैरे पाळायची गरज नाही. देवी देवतांची पूजन वगैरे सेवा उपासना करताना भद्राकाळ पाळायची गरज नाही. तुम्ही फक्त भावाला राखी बांधताना तेवढा काळ जाऊ द्यायचा आहे भद्राकाळेचा. सकाळी पाच वाजून त्रेपन्न मिनिटांपासून दुपारी ती एक वाजून तीस मिनिटांपर्यंत भद्राकाळ असणार आहे.
दुपारी एक वाजून तीस मिनिटांपासून रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत तुम्ही रा भावाला, आपल्या लाडक्या भावाला राखी बांधू शकता. जे उपाय तापाय करायचे तुम्ही करू शकता. फक्त दीड वाजेपासून पुढं तुम्ही उपाय तापाय करू शकता. पण देवी देवतांची सेवा उपासना करताना कुठलाही भद्राकाळ पाळायची गरज नाही. तर शिवशंकरांची पूजा आपल्याला उद्या ब्रह्ममुहूर्तापासून तुम्हाला प्रदोष काळापर्यंत जेव्हा वेळ मिळेल, म्हणजे तुम्ही दर सोमवारी ज्या वेळेत पूजा करतात त्याच वेळेस पूजा करायची आहे. सकाळी करत असाल नऊ दहा वाजता, बारा वाजेच्या आत तर तुम्ही तेव्हा करा, किंवा संध्याकाळी साडेपाच नंतर प्रदोषकाळी करत असाल तेव्हा करा. तर आपल्या घरातल्या शिवपिंडीवर सुद्धा अभिषेक करायचा आहे, पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने, पुन्हा पाण्याने. आणि उद्या हिरव्या मुगाचीच मूठ आलेली आहे. हिरव्या दर दर तिसऱ्या सोमवारी हिरव्या मुगाचीच मूठ असते. ती मूठ आपल्याला शिवाला अर्पण करायची आहे, शिवशंकरांना. मूठ कधी पण कोरडी अर्पण करू नका, उभी अर्पण करा आणि त्यावर थोडं थोडं पाणी टाकून मग ओली करून मूठ अर्पण करायची आहे. <coughs> त्याबरोबर आपल्याला एकवीस दाणे, हिरव्या मुगाच्या एकवीस दाण्यांचा हा उपाय प्रत्येक आईने करायचा आहे. आपण शिवशंकरांना हिरव्या मुगाची मूठ तर अर्पण करणारच आहोत, त्याचबरोबर आपल्याला एकवीस हिरव्या मुगाचे चांगले अख्खे दाणे बघून घ्यायचे आहे, उजव्या हातात घ्यायचं आहे आणि ओम श्रीम नमः महालक्ष्मीचा बीज मंत्र आहे. ओम श्रीम नमः महालक्ष्मीचा बीज मंत्र आहे. एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ जप करायचा आहे. तुम्ही ते एखाद्या वाटीत ठेवून घ्या ते एकवीस दाणे आणि एक माळ हा बीज मंत्र म्हणायचा आहे महालक्ष्मीचा. आणि मग उजव्या हाताने तुमच्या मुलांविषयी किंवा तुमच्याविषयी, तुमच्या पतीविषयी जी तुमची इच्छा असेल ते बोलून, तुम्हाला इच्छा बोलून एकवीस मुगाचे दाणे शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. हिरव्या मुगाची मूठ वेगळी व्हायची आहे आणि एकवीस दाण्यांचा हा उपाय वेगळा करायचा आहे, शिवपिंडीवरच करायचा आहे, पण मूठ पण व्हायची आहे आपल्याला आणि एकवीस दाणे सुद्धा अर्पण करायचे आहे. उद्या छान अशी विधिवत पूजा करा. पौर्णिमा सुद्धा आहे. शिवशंकरांना जेवढं प्रसन्न करता येईल, करून घेता येईल ना या श्रावण महिन्यात तेवढं करा. कुणाचं मन दुखवू नका. आपण काय करतो, शिवशंकरांची विधियुक्त पूजा करतो, सगळं काही करतो आणि थोड्यासाठी चुकून जातो, कुणाचं तरी मन दुखवून देतो. असं करू नका, नाहीतर मग केलेल्याचं फळ आपल्याला मिळत नाही. आपण म्हणतो आपण एवढं देवदेव करतोय आणि काय चुकतंय बरं आपलं, का आपल्याला एवढं दुःख भोगायला लावतं? तर हेच कारणं असतात. काही वेळा आपल्यामुळे कुणाचं तरी नुकसान होऊ शकतं, कुणाचं मन दुखू शकतं. असं अजिबात वागायचं नाही. कर्म चांगले असतील तर लगेच फळ आपल्याला चांगल्या कर्माचं चांगलं फळ लगेच देतात. म्हणून श्रावण सोमवार आहे, श्रावणी सोमवारच नाही, कधीच नाही कुणाचंच वाईट चिंतू नका, सतत चांगलं चिंता. आपण आपलं इथंच चांगलं फळ, चांगल्याचं चांगलं फळ आपल्याला मिळणारच आहे. देवांवर विश्वास ठेवा फक्त.
विश्वास नक्कीच आपला पूर्ण करतात देव आपले. तर उद्या शिवशंकरांना बेलपत्र एकशे आठ बेलपत्र अर्पण करायचे आहे. तुम्हाला आता एवढे बेलपत्र नाही मिळाली, अकरा मिळाली, एकवीस मिळाली, एकावन्न मिळाली तर स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या आणि पहिल्या बेलपानाला तुम्हाला चंदन लावायचं आहे. तिन्ही पानाला चंदन लावून घ्यायचं आहे आणि पहिलं बेलपान चंदनाचं आपल्याला महादेवांच्या शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. आधी अभिषेक करा, मग आपल्याला चंदनाने चंदन लावून बेलपान अर्पण करायचं आहे. धोत्र्याचं किंवा पांढरी फुलं जी असेल ती अर्पण करा. शिवामूठ अर्पण करा. एकवीस मुगाच्या हिरव्या मुगांचा मी उपाय सांगितला आहे, सेवा ती सुद्धा करा. आणि तुम्हाला नंतर एकशे आठ एक एकशे आठ नावं शिवशंकरांची एकशे आठ नावं बोलून किंवा तुम्ही एकशे आठ वेळा एक माळ जप जरी केला, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र जपायचा आहे आणि तुम्हाला एकशे आठ बेलपत्र शिवशंकरांना अर्पण करायचे आहे. आता तुमच्याकडं अकराच पानं आहे, एकवीसच पानं आहे, मग काय करायचं, उजव्या हातात ते पानं घेऊन घ्यायची आणि तुम्हाला मंत्र जपायचा आहे किंवा तुमच्या एखाद्या जवळ वाटीत वगैरे ठेवून घ्या, ते ताटलीत वगैरे, आणि मंत्र जपून घ्यायचा. एक माळ ओम नमः शिवाय मंत्र जपून घ्यायचा आणि ती सर्व पानं आपल्याला शिवपिंडीवर एक एक करून अर्पण करायची आहे. नतमस्तक व्हा. उद्या काहीतरी गोडाधोडाचा, उद्या रक्षाबंधन आहे, शिवशंकरजी आपले म्हणजे स्वामीच आहे, आपले भाऊ सखा सर्वच काही, माय बाप सगळं काही आपले स्वामीच आहे आणि शिवशंकरजीच आपले स्वामी आहे. उद्या आपल्याला काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य आपल्या शिवशंकरांना नक्की दाखवायचा आहे. मंदिरात पण घेऊन जा. तुम्हाला फळं अर्पण करायची, फळं अर्पण कर केले तरी चालेल. आता शिवपिंडीवरून आपल्याला एक वस्तू, शिवप्रिय वस्तू अर्पण केलेली, आपण अर्पण केलेली वस्तू एक घरी घेऊन यायची आहे. तर तुम्हाला एक बेलपत्र घरी घेऊन यायचं आहे आणि ते बेलपत्र कुठलं आणायचं म्हणजे जे हातात येईल ते घेऊन यायचं आहे आणि बेलपत्र घरी आणून लगेच तिजोरीत ठेवून द्यायचं आहे. बेलपत्र कधीही शिळं होत नाही, कायम ते चांगलंच राहतं. म्हणून एक बेलपत्र घेऊन या आणि आपल्या तिजोरीत ठेवायचं आहे. आता तुम्हाला पतिदेवांना पण त्यांच्या पाकिटात द्यायचं असेल ठेवायला किंवा तुमच्या पर्समध्ये पण ठेवायचं असेल तर तुम्ही तीन चार जरी बेलपत्र आणले शिवपिंडीवरून उचलून तरी काहीही हरकत नाही. आता काही ठिकाणी बेलपत्रच नाही मिळालं तुम्हाला व्हायला आणि मग काय करायचं, मग अशा वेळी ज्यांनी दुसऱ्यांनी वाहिलेलं बेलपत्र असेल तुम्ही पुन्हा धुवून घ्या आणि ते बेलपत्र तुमच्या हाताने ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा मंत्र जपत ते बेलपत्र अर्पण करा शिवशंकरांना आणि ते बेलपत्र तुम्ही घरी उचलून आणलं आणि तिजोरीत ठेवलं तरीही चालेल.
महिलांनी पुरुषांनी पर्समध्ये पाकिटात ठेवताना अशा ठिकाणी ठेवायचा आहे जिथं आपला रोजचा हात लागणार नाही. आपण बाथरूमला वगैरे जातो किंवा पिरियड वगैरे येतील महिलांनो, जरासं जपून ठेवायचं आहे, नाही तर तुम्ही तिजोरीत ठेवलं तरीही चालेल. ज्यावेळी समुद्र मंथन झाले त्याच सृष्टीची निगडीत म्हणजे सृष्टीशी निगडीत सर्व महत्त्वपूर्ण गोष्टी निर्मिती झाल्या होत्या. त्याचवेळी समुद्र मंथनातून हलाहल नावाचे विष देखील बाहेर आले. त्या विषामध्ये ब्रह्मांडाचा नष्ट करण्याची ब्रह्मा संपूर्ण ब्रह्मांडाला नष्ट करण्याची ताकद होती आणि त्या हलाहल विषाला नष्ट करण्याची क्षमता केवळ भगवान शिवशंकरांमध्येच होती. त्यामुळे त्यांनी ते विष स्वतः प्राशन केले आणि सर्व जगाला ब्रह्मांडाला वाचवलं त्यांनी. आणि त्या विष प्राशन केल्यामुळे त्यांना नीलकंठ नामसुद्धा मिळालं. त्यांचा त्यामुळे संपूर्ण देहाला त्यांनी आगाग व्हायला सुरुवात झाली, त्यांचा संताप व्हायला लागला. मग वैद्यांनी त्यांना बेलपत्र आणि स्वच्छ नितळ पाणी, थंडगार पाणी त्यांना अर्पण करायला लावलं. तेव्हा त्यांची दाह अंगाची लाही लाही होत होती, तेव्हा ते शांत झाले. संताप त्यांचा रागीट स्वम संताप शांत होऊ लागला आणि तेव्हापासून बेलपत्र शिवशंकरांना अतिशय प्रसन्न करते, प्रिय आहे. तेव्हाच ते शांत होतात जेव्हा त्यांना बेलपत्र आणि थंड पाणी आपण जेव्हा अर्पण करतो तेव्हाच ते शांत होतात. म्हणून हे बेलपत्र जर तुम्हाला तुमच्या घरात जर एखादा म्हणजे आजारी व्यक्ती असेल किंवा तुमच्या घरात एखादी खूप रागट व्यक्ती असेल तर उद्या तुम्ही एखादं बेलपत्र आपल्या तिजोरीत पण ठेवा आणि त्या रागीट व्यक्तीला सुद्धा ते बेलपत्र चावून चावून खायला आणून ते दिलं शिवपिंडीवरील तरीही खूप छान, खूप चमत्कारिक बदल तुम्हाला दिसून येईल. तो व्यक्ती खूप शांत, त्याच्या स्वभावात शंभर टक्के बदल तुम्हाला दिसून येईल आणि जी व्यक्ती आजारी असेल तिच्यासुद्धा आरोग्यात तुम्हाला बदल दिसून येईल. तुम्हाला त्या गोळ्या औषधांचा फरक जाणवत नसेल तर गोळ्या औषधांचा त्यांच्यावर फरक दिसून येईल, त्यांचं आरोग्यसुद्धा सुधारेल. बघा तुम्ही उद्या बेलपत्र आणा आणि चावून चावून खायलासुद्धा द्या, रागीट व्यक्तीला द्या, आरोग्य होण्यासाठी पण द्या आणि एक बेलपत्र तिजोरीतसुद्धा ठेवायचं आहे. असे हे बेलाचे इतके चमत्कारिक फायदे आहे. उद्या नक्की हा उपाय करायचे आहे, ही सेवा करायची आहे आपल्याला.